नमस्कार मंडळी, Kathaa Rangh by Sanika या कथामंचावर मी सानिका तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या या कथामंचावर तीनशे कथाप्रेमी आलेत, जमलेत आणि त्याचं सेलिब्रेशन करण्यासाठी मला तुमच्यासाठी सुंदर आणि वेगळी गोष्ट घेऊन यायची होती. आपल्याला साप म्हटलं, नाग म्हटलं की ऐकूनच भीती वाटते. आपण आपलं रक्षण करण्यासाठी एकतर त्यांच्यापासून लांब पळतो किंवा त्यांनाच मारून टाकतो. पण तुम्ही अशी कधी कथा ऐकली आहे का की माणूस त्यांच्या प्रेमात पडलाय आणि त्यांची मैत्री झाली आहे? अशीच एक कथा मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. माणूस आणि सापाच्या मैत्रीची, प्रेमाची जगावेगळी कथा. ही कथा आहे प्राध्यापक म वि दिवेकर यांची आणि सापांची, नागांची. यांच्या सर्पपुराण या पुस्तकातल्या या कथा आहेत. या पुस्तकामध्ये त्यांनी असं नमूद केलं आहे की मानवी संस्कृतीच्या इतिहासात सर्प, नाग वा तत्सम जीवसृष्टीचे स्थान फार महत्त्वाचे आहे. माणूस आणि साप यांच्या परस्पर संबंधाचा शोध घेण्याचा प्रयत्न यापूर्वी अनेकांनी केला आहे. मात्र इथे सापांचे आणि प्राध्यापक म वि दिवेकर यांचं नातं अतिशय मैत्रभावाचे आहे. ते वारुळात राहतात आणि साप त्यांच्या घरात राहतात असं म्हटलं तरी चालेल. वारुळ हे त्यांच्या घराचं नाव आहे. या सर्प सानिध्यामुळे प्राध्यापक दिवेकर यांना माणूस आणि सर्प यांच्या संबंधातील अनेक गोष्टींचा उलगडा होत गेला. विविध अनुभवातनं त्यांनी हे संबंध अधिक स्पष्ट केले आहे. या कथा सापांच्या आहेत, माणसांच्या आहेत, आजच्या आधुनिक जैवशास्त्राच्या आहेत. सापांसारख्या जीवाची असलेली भीती कमी करणाऱ्या आहेत आणि वैज्ञानिक माहितीत भर घालणाऱ्या आहेत. सर्पमित्र असलेल्या दिवेकरांच्या या कथा अद्भुत, विलक्षण आहेत. वाचकांना त्या वेगळ्या अनुभव विश्वात नक्कीच घेऊन जातील. चला तर मग श्रोते हो, आपण सुद्धा ऐकूया याच पुस्तकातली ही एक वेगळी एक कथा, ज्यात हा अवलिया सर्पमित्र प्राध्यापक म वि दिवेकर हे नकळतच सापांच्या, नागांच्या प्रेमात पडले आणि त्यांची मैत्री आणि त्यातून त्यांचं निर्माण झालेलं प्रेम ही ऐकण्याची एक वेगळीच गंमत आहे. आणि गंमत आणखी एक आहे की दिवेकरांना लोक सापधरे दिवेकर सर या नावाने देखील संबोधतात आणि हे नाव त्यांना सापांवरच्या प्रेमामुळेच लोकांनी दिले आहे. चला तर मग ऐकूया या सुंदर अवलियाची, मैत्रीची, प्रेमाची गोष्ट.
माझा हा वेगळा प्रयत्न, हा नवीन विषय नक्कीच श्रोत्यांना आवडेल. चला तर मग या अनोखी विश्वाची सफर करूया. कथेचं नाव आहे रखवालदार आणि लेखक आहेत प्राध्यापक म वि दिवेकर. त्याचा आणि माझा संबंध अगदी लहानपणापासूनचा. मी पाच सहा महिन्याचा असल्यापासूनचा. माझी आजी कायमच तो प्रसंग आठवणीने कौतुकाने सांगत असे. नुकताच मी रांगायला लागलो होतो. आमच्या त्या चौसोपी घरातल्या दिवाणखान्यात दुपारच्या वेळी झोपेतनं उठलेला मी खोलीभर रांगत होतो. घरातली बाकीची मंडळी माझं ते रांगणं पाहत, हसत, टाळ्या वाजवीत मला प्रोत्साहन देत होती आणि दात नसलेल्या तोंडाचं बोळकं जास्तीत जास्त ताणत पाय जमिनीवर घासत मी रांगत होतो. अचानक माझ्या चिमुकल्या हातांना काहीतरी मऊ मऊ लांबलचक दोरीसारखं लागलं. खरं तर ते जमिनीवर वळवळत होतं म्हणून माझ्या लक्षात आलं आणि बालसुलभ उत्सुकतेने मी ते पकडलं. हातातली ती दोरी प्रचंड वळवळत होती, निसटून जाण्याचा प्रयत्न करीत होती. घरातल्या टाळ्या वाजवत हसून मला दाद देत असलेल्या लोकांना ते एव्हाना लक्षात आलं होतं. आई तर बसल्या जागेवरून हात कानांवर ठेवत किंचाळायला लागली होती. आजी बसल्या जागी अरे देवा, हे काय विपरीत म्हणत डोळे पांढरे करत आडवी झाली. बाकीची पुरुष मंडळी माझ्याजवळ येत अरे सोड त्याला, तो साप आहे, चावेल तुला म्हणत आरडाओरडा करीत होती. माझं घरभर हुंदडणं एकदम थांबलं. मोठ्या मंडळींना आरडाओरडीमुळे एकदम भेदरलो आणि भोकाड पसरत हातात असलेली वळवळणारी दोरी घट्ट पकडत आईकडे निघालो होतो. पण त्या वळवळणाऱ्या दोरीचे बरेच हाल झाले होते. अथक प्रयत्नानंतर त्या दोरीने माझ्या हातातनं सुटका करून घेतली होती. प्रचंड वळवळत ती दोरी माझ्यापासून पळण्याचा प्रयत्न करीत होती आणि खोलीतले सगळे लोक उगाचच धावपळ करीत इकडे तिकडे पळत होते. पण ती दोरी काही त्यांच्या हाती लागलीच नाही. सगळ्यांच्या देखत ती दोरी खोलीतच कुठेतरी गायब झाली. साप महत्त्वाचा नाही आहे, आधी पोराला बघा म्हणत सगळे लोक माझ्याकडे धावले. एव्हाना आई सावध झाली होती. पुढे होऊन पटकन तिने मला कडेवर उचलून घेतलं. माझे पटापट मुके घेत माझे हात तपासायला लागली. आजीही सावध झाली होती. पटकन त्याला कुलदैवतेच्या नावाने अंगारा लावा, देवलशाला बोलवा.
आजी सांगत होती. मला काहीच कळत नव्हतं. त्या खोलीतली प्रत्येक व्यक्ती माझे हात पाय उलटे पालटे करत तपासत होती आणि काही कळत नसलेला मी त्यांच्या एकंदरीत वागण्याने मला भयभीत होऊन भोकाड पसरीत होतो. त्या वयात काही कळत नव्हतंच, पण त्यानंतरचा माझा प्रसंग फारच वाईट होता. त्या दिवशी प्रसंग घडून गेल्यानंतर आजूबाजूचे शेजारी जमा झाले होते. मोठमोठ्याने बोलत माझे हात पाय तपासत होते. घरच्यांनी मला झोपूच दिलं नाही. कोणीतरी घाणेरडा, कळकट्ट दातवाला, भगवी कफनी घातलेला धटिंगण मला समोर आडवं टाकून माझ्या रडण्या भेकण्याकडे दुर्लक्ष करत माझ्या उघड्या अंगावर कडुलिंबाचे फोक, राख फेकीत अखंड काहीतरी बडबड करत होता. थकलेला मी झोपी जात होतो, पण आई आणि आजी मला झोपू देत नव्हत्या. तो दिवस फार वाईट गेला. त्यानंतर माझ्या हातात काहीच पडू नये याची पुरेपूर काळजी घरच्यांनी घ्यायला सुरुवात केली होती. मला मात्र ती वळवळणारी मऊ दोरी भलतीच आवडली होती आणि जसजसा मी वयाने मोठा होत होतो तसतसं माझं त्या वळवळणाऱ्या दोरीविषयी आकर्षण वाढतच गेलं. घरातल्या लोकांच्या नजरा चुकवीत आसपास तशी वळवळणारी दोरी मला मिळालीच तर मी तिच्याशी मनसोक्त खेळत असे आणि त्या दोरीला पुन्हा सोडून देत असे. सुदैवाने आमच्या घरात, घराच्या आसपास दगडधोंड्यांखाली, भिंतीतल्या भगदाडात वळवळणाऱ्या दोऱ्या बऱ्याच होत्या. मला हमखास दिसायच्या. मला कळायला लागल्यानंतर ती वळवळणारी दोरी म्हणजे साप असतो आणि तो चावला तर माणूस मरतो असं कळलं आणि सापांविषयी काहीशी भीती माझ्या मनात उभी राहिली. पण का कुणास ठाऊक माझं त्यांच्याविषयीचं आकर्षण कमी झालं नाही. त्याने मला चावा घेऊ नये याची पुरेपूर दक्षता घ्यायचो आणि साप दिसले तर त्यांना व्यवस्थित पकडून हाताळून सुरक्षित स्थळी सोडून द्यायचो. अर्थात भले मोठे दांडगे दुंडगे लांबलचक साप मला पकडता येत नव्हते. तसा प्रयत्नही केला नाही. शहाण्यासारखे बाजूला होऊन माझा रस्ता मोकळा करायचे. काही जाडजूड साप बसल्या जागी वेटोळे करून गपचूप पडून राहायचे. त्यांना मात्र व्यवस्थित हाताळून सुरक्षित जागी सोडून द्यायचो. एकदा अशीच गंमत झाली. माझी शाळा सकाळचीच असायची. त्यासाठी बाबा मला पहाटेच उठवून आंघोळ घालायचे. आमचं न्हाणीघर म्हणजे आमच्या मागच्या अंगणात कोपऱ्याला चारी बाजूने बारदान गुंडाळलेलं, खाली चपटे दगड, तुटक्या फरशा ठेवलेलं असे होते. विशेषतः हिवाळ्याच्या कडक थंडीत भल्या पहाटे उघड्यावर आंघोळ म्हणजे एक दिव्यच असायचं.
तसा मला शाळेचाही कंटाळा होताच. हिवाळ्यात तो कंटाळा जास्तच वाढायचा एवढंच. त्या दिवशीही असंच झालं. मला शाळेत जायचं नव्हतं. आईपाशी मी बरीच कुरकुर केली. एक दोन नेहमीची कारणं सांगितली. पण बाबांनी एकदम बखोटं धरलं. बाहेर जवळजवळ ओढतच न्हाणीघरात येऊन उघड्या अंगाने उभं केलं. डोळ्यात गंगा जमुना होत्या, पण आवाज काढता येत नव्हता. अन तसा प्रयत्न केला तर बाबांच्या निब्बर हातांनी माझ्या उघड्या अंगावर बरेच आवाज निघाले असते. तरीही फुरगटून खाली गार गार दगडावर मांडी घालून बसलो. तसं उजाडण्याच्या बेतातच होतं, पण काहीसा अंधारच होता. बाबा घरात गेले. मी खाली मान घालून बसलेलो असताना तो मला दिसला. चकचकीत हिरवा जाडजूड दगडाजवळ बारदानाला खेटूनच वेटोळे करून बसला होता. मी त्याच्याकडे पाहत राहिलो, पण तो ढिम्म हलला नाही. जरा वेळाने हात पुढे करत त्याच्या अंगावर हळुवारपणे फिरवला. काहीसं खरखरीत लागलं, पण तो जागच्या जागी वळवळला म्हणून मी आणखी हात फिरवला. तसा तो गडबडीने सरपटायला लागला. बहुतेक त्याला जागा नसावी. माझ्याच पायावर चढला. मी माझी मांडी सैल केली. त्याच्या सरपटण्याने मला गुदगुल्या होत होत्या, पण त्याला तसाच पायावर चढू दिला. माझ्या मांडीतल्या मोकळ्या जागेत येऊन वेटोळं करून बसला. बहुतेक तो थंडीने गारठलेला असावा, कारण त्याचं अंग भलतंच गार होतं आणि मांडीतली ऊब त्याला आवडली असल्याने आश्वस्त होत घट्ट वेटोळे करून बसून राहिला. मलाही खूप बरं वाटलं. जरा वेळाने बाबा गरम पाण्याची बादली घेऊन आले. तू अंग चोळून घे, मी पाणी टाकतो, मला म्हणाले. अन त्यांनी लगेचच पाणी टाकायला सुरुवात केली. माझ्या उघड्या अंगाला चटके बसले तसा मी त्यांना म्हणालो, बाबा पाणी खूप गरम आहे, चटके बसतात, सापालाही चटके बसतील ना? बाबांना काहीच कळलं नाही. तू काय बरळतोयस? कसला साप? कुठे साप? हा काय माझ्या मांडीत बसलेला आहे? मी उत्साहाने म्हणालो. अंगावर पाणी टाकणं बंद करून खाली वाकून बाबांनी माझ्या मांडीत पाहिलं. गरम पाणी अंगावर पडल्याने साप मांडीतल्या मांडीत वळवळत होता आणि मला मात्र गुदगुल्या होत होत्या. बाबांनी पाहिलं मात्र ते पटकन मागे सरकले. त्यांच्या हातातला तांब्या दणकन खाली दगडावर पडला. त्याचा आवाज झाला आणि बाबा देखील मोठ्याने ओरडले. तशी आई आणि काका घरातनंच धावत आले. काय झालं? आईने विचारलं आणि तोंडाचा आ असलेले बाबा हात लांब करून माझ्याकडे दाखवत होते.
काका विचारत होता, काय झालं म्हणून, पण बाबा उत्तर द्यायला तयार नव्हते. म्हणून थंडीने कुडकुडलेल्या अंगाने मीच सांगितलं, माझ्या मांडीत साप बसलेला आहे. आईने आणि काकांनीही आरडाओरडा केली. सगळे जाम घाबरले, पण नेमकं काय करावं कुणाला सुचत नव्हतं. आजी देखील एव्हाना बाहेर आली होती. तिलाही कळलं तशी ती आकाशाकडे पाहत दोन्ही हात जोडत ती म्हणाली, अरे बाबा, का आमच्या पोराच्या मागे लागलायस? ते अजान आहे, चुकून झाली असेल आगळीक, पण त्याला काय कळतंय? त्याचा पिच्छा सोड रे, तुला पाहिजे ते देईन. आजूबाजूला जमलेले घरातले लोक काहीच करायला तयार नव्हते. त्या थंडीतही त्यांना घाम फुटत होता. काका मला सूचना देत होता, हलू नकोस, उठू नकोस, मांडी हळूहळू सोड, त्याला धक्का लावू नकोस. मी मात्र थंडीने चांगलाच कुडकुडायला लागलो होतो. दातांवर दात आपटत होते, पण साप मात्र निश्चिप बसलेला होता. कदाचित हे लोक त्याचा घात करतील म्हणून मी थंडीने कुडकुडणाऱ्या हाताने त्याला मांडीतनं उचलला तशी आई किंचाळली, बाबा सोड त्याला, खाली टाक, असं सांगून ओरडायला लागली. म्हणून मी खाली वाकून त्या सापाला अलगद खालच्या दगडामधल्या सापटीत सोडलं. तसा साप प्रचंड वळवळत दगडांच्या सापटीत जाऊन बसला. अंग आत ओढीत दगडाखाली गायब झाला. तसं काकाने पटकन पुढे होऊन मला उचललं, पळतच घरी नेलं.